अहवाल आला, ते ज्यांना पाहिजे त्यांना मिळाले, परंतु ते आरक्षण जर नाही टिकलं ना, पोरांच्या वेदना तुम्ही नाही डोळ्याने बघू शकत. बोलणं खूप सोपं असतं, मी आंदोलन करायचं म्हणून नाही करत. उभं वाटोळं झालं पोरांचं, ज्यांच्या निवडी झाल्यात त्यांचं घर उघड्यावर पडलंय सगळं. आईबापाला कळाना पोरगा अधिकारी झाले का आणखी शिकत आहे, नियुक्त्यासुद्धा नाहीत. आणि पुन्हा हेच आरक्षण, आणि ते जर पुन्हा रद्द झालं तर मराठ्यांचे पोरं मेलेच म्हणून समजायचं. त्यापेक्षा आमचा हक्काच असून ते द्यायचं सोडून हे दुसरं दुसरं कोणतं देत आहे?
बरं पाटील साहेब, आयोग गठीत करणं असेल, त्याच्यानंतर आजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल, दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल, हे सगळं करून फसवणूक केली असं थेटपणे म्हणणं आहे का तुमचं? मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली असं थेट म्हणणं आहे का?
आमचं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी आज त्याबाबतचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, कारण वेळ पाहिजे तितका दिलेला आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत. त्यांनी तेवढं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत. ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती, ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता, ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता, ती मागणी तुम्ही मंजूर केली.
हम्म.
आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतोय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणतोय, तर तुम्ही या माता माऊल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठ्यांची चेष्टा करायला लागले. कोण असं हे सहन करू शकतो? मला जर खरोखरच मुलं म्हणून काम करायचं तर मी मायबाप म्हणूनच त्यांना मायबाप म्हणूनच बघणार आहे आणि तितक्या ताकदीनं काम करणार आहे. ही काय आडमोठी भूमिका नाही, आडमोठी भूमिका असते सहा महिन्याचा वेळच दिला नसता.
पण मुख्यमंत्री
हक्काचा असून का मिळत नाही? ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालंय, आणि हक्काचा असून मिळत नाही
एकटे भुजबळ मुख्यमंत्र्यांनी असं का केलं असावं की तुमची मागणी एक, त्यावर अधिवेशन घेणं किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय नेम याच्या मागचं काय नेमकं कारण असं वाटतं तुम्हाला वाटतं?
त्यांना त्यांची गरज आहे ना, त्यांना त्यांची गरज आहे, मराठ्यांची गरज नाही. आता मराठ्यांची शक्ती काय आणि मराठ्यांची गरज किती आहे, आता त्यांना एकदा उद्या आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात येईल मराठ्यांची किती गरज आहे.
पाटील,
कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर या आतापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सन्मान करून एवढा वेळ दिला. आणि शेवटी आज आम्हाला तोच दिवस बघायला लावला, नेमका सगळ्या स्वाऱ्याचाच अंमलबजावणी तुम्ही मागं ठेवली.
मग आता आंदोलनाच्या पलीकडे काय, नुसतं आंदोलनच काय, शेवटी काय?
शेवटी कळेल ना, शेवट सांगायचा नसतो.
भविष्यात होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आरक्षण दिले आहे, असं काही राजकीय विरोधी पक्षातल्या लोकांचं म्हणणं आहे.
आणि सरळ दिसताना दिसतं विरोधीचं आणि त्याचं, मला काय राजकारण करत नाही त्यात. विरोधी पक्ष आहे, सत्ताधारी, माझा मायबाप समाजच सगळे उघडच दिसताना दिसतंय. मागणी एक केलं एक, आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा, आम्ही त्यांचं स्वागत केलं. आता तिसऱ्यांनी म्हणतोय मनापासून स्वागत केलंय, पण त्याचबरोबर जी करोडो मराठ्यांची मागणी शंभर दीडशेची मागणी होती, तिघाची होती, शंभर दीडशे लोक घेणार आहेत तेवढ्यांची मागणी होती. म्हणलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोयऱ्यांच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरला यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल, तर हिला बाजूला ठेवता आणि ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे, कोणाचा आहे त्यांच्यावरती?
कोणाचा आहे, तुम्हाला काय वाटतं?
कळलं ना आता उद्या आंदोलन एकदा डिक्लेअर झालं की आपोआप सगळेच उघडे पडतील.
एकट्या भुजबळांच्या दबावानं एवढं होणं शक्य आहे का?
तुम्ही असं सकाळी अपेक्षा व्यक्त
एकट्या भुजबळांच्या दबाव,
त्याला तर घेणे तर त्याचं तर काढूच नका. गेले मराठा आरक्षणात तू बस म्हणा बोंबला तिकडंच.
त्याचा एकट्याचा दबाव आहे का मुख्यमंत्र्यांवर?
नाही, तुम्ही
गरज असू शकते त्याची जास्त, कारण त्याला मध्ये जेलला लोक न्यायची माहिती आहे, त्याच्यामुळे त्याची गरज जास्त असेल. जे समाजाला राजगादीवर बसवतो त्यांची गरज नसेल सरकारला.
तुम्ही ज्या सकाळी अपेक्षा आमदारांकडून व्यक्त केल्या होत्या, अन्यथा मराठा समाजाचे तुम्ही विरोधक असाल असं तुम्ही म्हणाले होते, आता काय त्यावर तुमचं?
कोण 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 बोललं जरा उघड होईल ना संध्याकाळपर्यंत. कोण बोललं नाही कोण नाही आणखीन सुरूच वाटतं ती, त्यावेळेस उघड होईल ना. न बोलणारे सगळे नाही, जो नाही बोललेला तो कोणत्या पक्षाचा पक्षाचा असू तिकडे, तो मराठा विरोधीच. आमच्या लेकरासाठी उठला नाही तो मराठ्यांचा विरोधीच.
या कायद्याबाबत एकमतानं सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे या कायद्यावर.
मग मग सगळ्या सोयऱ्याबाबत काय त्याचे हात मोडत होते का?